नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण गराडे पंचक्रोशी, एक पुरंदर तालुक्यातील महत्त्वाचं गाव. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांनी राजकीय लढाई टाकलेली आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तसेच इतर पक्ष जे आहेत, काँग्रेस पार्टी असेल, सर्वच शिवसेनेचे दोन्ही पक्ष असतील. काय या ठिकाणी गराडेमधील आपल्याबरोबर नवयुवक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात, तुमच्या गावचे सुपुत्र गंगारामदादा जगदाळे यांच्या कन्या दिव्या जगदाळे आणि ज्या दुसरे उमेदवार आहेत ते ललिता कटके, काय वाटतं त्यांच्या बाबतीत तुम्हाला?
आता खरं सांगायचं झालं तर झेडपीचं आणि पंचायत समितीचं इलेक्शन म्हणलं तर दोन्ही म्हणजे एक चोरसच चाललेली आहे, शिवसेना आणि बीजेपी. आता बीजेपीचं वातावरण बघायचं झालं तर बीजेपीचं म्हणजे आमचे गंगाराम दादा जगदाळे यांचं कामाबद्दल सांगायचं झालं तर पाण्याची किंवा रोडची असेल किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा एक नेता आहे तो. आता गराडे गावच नव्हे तर पुरंदर तालुक्यातले कुठल्या बी गावातल्या लोकांच्या समस्या असू द्या, तो सामान्यातल्या सामान्य माणूस असू द्या, त्या सामान्य माणसापर्यंत गंगाराम दादा जगदाळे पोहोचलेले आहेत. त्यामुळे बीजेपीचं पारडं यावेळेस जडच असणार आहे.
दुसरे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत ज्योती झेंडे किंवा सुप्रिया रावडे, तुमच्याच गावच्या आहेत.
हा.
तिसऱ्या राष्ट्रवादीच्या तुमच्याच गावच्या बिवरीच्या NCPच्या उमेदवार आहेत पंचायत गणाला आणि जिल्हा परिषदला रुपाली झेंडे, यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे किंवा ज्योतिताईंच्या बाबतीत काय जनमत आहे?
आता खरं सांगायचं झालं तर कसं एक चुरस आणि लोकांच्या मनात नक्की काय चाललंय ते आपल्याला सांगता येणार नाही. पण जर बघायला गेलं तर त्यांची सुद्धा म्हणजे ताकदच म्हणायला लागेल, त्यांची सुद्धा कामं आहेत. पण बघायला गेलं तर दादांची कामं बघायला गेलं तर दादांची कामं भरपूर आहेत आणि एक सर्वसामान्य लोकांच्या मनातला नेता आहे.
ओके, मग त्यामुळे या ठिकाणी बीजेपीच.
त्यामुळे बीजेपी लीडनेच लागणार इकडे.
ओके, तुम्हाला काय वाटतं दादा, काय वाटतं तुम्हाला?
बोल बोल तू.
काय वाटतं तुम्हाला?
गराडे म्हणलं की गंगारामदादांचा वार, पश्चिम पट्टा म्हणलं की, आणि त्यात काय दुमत नाहीये की भाजपची सीट चांगल्या मताधिकाने निवडून येतील, एवढं सांगतो.
ललिता कटके आणि दिव्याताई.
हा, ललिता कटके आणि दिव्याताई 100% चांगल्या मतांनी निवडून येतील.
ओके दादा, धन्यवाद, thank you. नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावचे उमेदवार या ठिकाणी गंगाराम दादांची कन्या दिव्याताई उभ्या आहेत, कुणाचं वारं आहे इथं?
ते आता ते बाकीच्यांना आपल्याला ते नका
नाही सांगायचं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
आहे ना, वार आहे, भाजपचं वार आहे.
वार आहे. अच्छा, म्हणजे दिव्यता आणि ललिता कटके निवडून येतील. अच्छा, विजय बापूंचं काम आवडतं तुम्हाला?
हा, आवडतं की, त्यांचं पण आहे काम चांगले.
चांगलं आहे.
चांगले.
त्यामुळे दादा बी चांगले आहेत आणि बापू बी चांगले आहेत.
बापू बी चांगले.
संमिश्र वातावरण त्यांना राहील.
संमिश्र. संमिश्र वातावरण होईल.
ओके, धन्यवाद, thank you. बरोबर, या ठिकाणी गराडे गावचे मतदार राजा आहेत. काय तुम्हाला वाटतं, स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक आहे, काय कुणाचं वाटतं तुम्हाला सीट, कुठल्या पक्षाचं हवा आहे किंवा काय वाटतं तुम्हाला?
शिवसेना.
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 विजय बापू शिवतारेंच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
नाही, चांगले विकास काम आहेत त्यांची गराड्यात, पंचकृषीत आहेत, तालुक्यात आहेत आणि विमानतळ, बाकीचे रिंग रोड विंग रोड मध्ये सहकार्य बापूंचं आहे.
अच्छा, ज्योती झेंडे शिवसेनेतून उभे आहेत.
आहेत की, आहेत की.
सुप्रिया रावडे निवडून येतील.
हो, येते ती.
अच्छा, अजून काय तुमच्या गावामध्ये काय अडी अडचणी?
नाही, आहे ते आता हे राहिलेले आहेत नाही रस्ते बिस्ते आता होऊन जाते आता इलेक्शन झालं की नाही का. थोडीफार आहेत काम, जरा प्रशासकीय कारभार होता मध्ये 1-2 वर्ष, त्याच्यामुळे ते होऊन जाईल ते.
हा हा
हा, आणि आहे बापू म्हणजे कसं कामाचाच माणूस आहे बापू म्हणजे.
ओके ओके तुम्हाला काय वाटतं?
हा.
नाही, काम होतील बापूंचं काम चांगलेच काम चालू आहे सध्या.
अच्छा, येतील निवडून.
बापू निवडून येतील.
ज्योती झेंडे आणि सुप्रिया रावडे.
हो.
शिवसेनेचे उमेदवार.
शिवसेना.
ओके, धन्यवाद दादा, thank you. स्थानिक स्वराज्य संस्था पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक होत्या, तुमच्या गावच्या कन्या ज्या चांबळीमध्ये दिल्या आहेत, त्या भारतीय जनता पार्टीतर्फे उभ्या आहेत. दुसऱ्या आहेत ललिता कटके, त्या पंचायत गणामधून उभ्या आहेत भारतीय जनता पार्टीतर्फे. तसेच शिवसेनेच्या ज्योती झेंडे आहेत, तसेच तुमचीच दुसरी कन्या सुप्रिया रावडे शिवसेनेकडून उभे आहेत. NCPच्या रुपाली झेंडे आहेत, तुमच्याच गावची कन्या आहे ती कटके म्हणून ते NCP, हा अर्चना कटके. काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकते या ठिकाणी?
NCPची सीटं लागतील असा अंदाज आहे आम्हाला.
अच्छा.
अर्चना ज्ञानेश्वर कटके.
आणि रुपाली झेंडे.
रुपाली झेंडे.
ओके, गंगाराम दादांच्या बाबतीत काय मत आहे?
आणि गावच्या मानाने लोक विचार करतील त्याचा. म्हणजे गडाळाची सीटांना बी आहे चांगला प्रतिसाद.
ओके, धन्यवाद, thank you. तर या ठिकाणी सोमर्डे गावचे नवयुवक आहेत. काय वाटतं तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, सगळे राजकीय पक्ष लढाई टाकलेले आहे. नामदार अजितदादांचं अपघाती निधन झाले, काय वाटतं तुम्हाला त्याबाबत?
नाही, सर्वप्रथम माननीय उपमुख्यमंत्री जे आपल्यामध्ये नाही आहेत ते अजितदादा पवार यांना आमच्या सोमर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या मावळा प्रतिष्ठानच्या वतीने एक भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
आणि राहिला प्रश्न जर आपल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा, खरं सांगायला गेलं तर अजितदादांनी सांगितलं त्याप्रमाणेच कामाची माणसं निवडून द्यायची आपल्याला. कामाची माणसं आमच्याकडं ही विजय बापू शिवतारे यांनी आमच्याकडे सर्व कामं केलेली आहेत. आमच्या भागामध्ये रस्त्याचे प्रश्न असतील, सध्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा स्ट्रीट लाईट्स वगैरे शेतकऱ्यांसाठीच्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी विजय बापू शिवतारे यांनीच कामं केलेली आहेत.
शिवसेनेच्या ज्या ज्योती झेंडे आणि सुप्रिया रावडे काय निवडून येतील?
हो, म्हणजे आमचा तर पूर्ण प्रयत्न आहे त्यांना निवडून आणण्यासाठी आणि काम बोलतंय खरं तर कामाच्या ह्याच्यावरती नक्कीच ते निवडून येतील. कारण काय अनेक उमेदवार आहेत जे बाबा काही उमेदवार तर नवखेच आहेत, जे आम्हाला माहिती पण नव्हते, जे आता आम्हाला माहिती मिळत आहे. परंतु एक सामाजिक क्षेत्रामध्ये कंटिन्यू काम करणारे जे विशाल रावडे आहेत, त्यांच्या पत्नी ज्या सुप्रिया रावडे आहेत त्या आमच्या गराडे गणातून उभ्या आहेत, तर नक्कीच त्या निवडून येतील आणि प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास आहे.
ओके, तुम्हाला काय वाटतं दादा? तुम्हाला काय वाटतं, काय या ठिकाणी होऊ शकतं?
नाही नाही, कसं आहे, शिवतारे बापूंची कामं भरपूर झालेली आहेत या गणामध्ये. त्या हिशोबाने सुप्रियाताई रावडे असतील किंवा ज्योतिताई झेंडे असतील, या प्रचंड बहुमताने निवडून येतील, त्याच्यात काय शंका नाही.
ओके, धन्यवाद, thank you दादा.